अविवाहित नंदेच्या प्रेग्नेन्सीबद्दल वहिनीला कळालं तेव्हा तिच्यावर जणू आभाळच कोसळलं. आणि मग रात्रभर नंदिनी बेचैन होती. झोप लागत नव्हती. असं का होतं ते तिला समजत नव्हतं. सगळं अंग मोडून आल्यासारखं वाटत होतं. सकाळी उठली आणि तिला घेरीच आली. कशीबशी पलंगावर बसली. डोकं गरगरत होतं. ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात तृप्ती वहिनीचा आवाज ऐकू आला. नंदू, उठतेस ना? ऑफिसला जायला उशीर होईल. उठते वहिनी, आवरून येते, नंदिनीनं तिथूनच म्हटलं. पण नंदिनीच्या थकलेल्या आवाजावरून तृप्तीला थोडी शंका आली. ती हातातलं काम तसंच टाकून नंदिनीच्या खोलीत आली. काय झालं ग, बरं नाही का? हो ग, नंदिनीनं म्हटलं. तिच्या अंगाला हात लावून तृप्तीनं म्हटलं, ताप नाही, पण डोकं दुखतंय का? नेमकं काय होतंय? तेवढ्यात नंदिनी उठून बाथरूममध्ये धावली. तिला ओकारी झाली. तृप्तीनं तिच्या पाठीवरून हात फिरवला. चुळा भरून झाल्यावर नंदिनीला हाताला धरून तिनं बेडवर बसवलं. तृप्तीला काळजी वाटली. नंदूला काय झालं? नंदिनीचा भाऊ म्हणजे तृप्तीचा नवरा सध्या परगावी गेलेला होता. तिनं नंदिनीला दिलासा देत म्हटलं, नंदू, आज ऑफिसला जाऊ नकोस, घरीच विश्रांती घे. मी तुझ्यासाठी चहा आणते. तू फक्त ऑफिसात फोन करून कळव. नंदिनीनं केवळ मान हलवली. तृप्ती तिच्यासाठी चहा घेऊन आली. तेव्हा नंदिनी अश्रू गाळत होती. काय झालं ग? तिचे डोळे पुसत तृप्तीनं विचारलं. वहिनी, किती काळजी घेतेस ग माझी. तुझ्यामुळे मला आई नाही ही जाणीवच कधी झाली नाही. कायम माझ्यावर माया करतेस, माझ्या चुका पोटात घालतेस, माझी इतकी काळजी घेतेस, पण तरीही आज मला बरंच वाटत नाही. काळजी करू नको, चहा घे, आवर, आपण दोघी ब्रेकफास्ट घेऊन डॉक्टरकडे जाऊन येऊ, बरं वाटेल तुला. तृप्तीनं तिच्या खांद्यावर थोपटत दिलासा दिला. थोड्या वेळानं दोघी घराबाहेर पडल्या. डॉक्टर माधवी तृप्तीची मैत्रीण होती. निघण्यापूर्वीच तृप्तीनं तिला फोन केला होता. माधवीनं नंदिनीला जुजबी प्रश्न विचारले, तपासलं आणि नंदिनीला बाहेर पाठवून तृप्तीला केबिनमध्ये बोलावलं. तृप्ती, नंदिनी विवाहित आहे का? तिनं विचारलं. नाही माधवी, तिचं लग्न बरंच लांबलंय. आता एका स्थळाकडून होकार येण्याची आशा आहे. का ग, तू हे का विचारते आहेस? तृप्ती, प्रसंग गंभीर आहे. नंदिनीला दिवस गेलेत. बापरे, तृप्तीच्या पायाखालची जमीन सरकली. असं कसं घडलं? नंदिनीचं पाऊल घसरलं कसं? मला तिनं कसं सांगितलं नाही? तात्पुरतं बरं वाटावं म्हणून डॉक्टर माधवीने लिहून दिलेल्या गोळ्या घेऊन दोघी घरी आल्या. नंदिनीला कसं विचारावं तेच तृप्तीला कळत नव्हतं. तिनं पटकन स्वयंपाक केला. नंदिनीला जेवू घातलं, गोळ्या दिल्या आणि नंदिनीला झोपायला लावलं.
सायंकाळपर्यंत नंदिनीला बरं वाटेल, मग तिला शांतपणे सर्व विचारू असं तृप्तीनं ठरवलं. 5 वाजता तृप्तीनं चहा केला आणि ती नंदिनीच्या खोलीत गेली. नंदिनी रडत होती. नंदू, चहा घे, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे, तृप्ती म्हणाली. डोळे पुसून चहाचा कप घेत नंदिनीनं म्हटलं, हो वहिनी, मलाही तुला काही सांगायचं आहे. दोघी चहा घेऊन एकमेकींकडे बघत बसल्या. सुरुवात कुणी करावी हेच कळत नव्हतं. शेवटी तृप्तीनं धीर एकवटून विचारलं, नंदू, तू प्रेग्नन्ट आहेस हे तुला माहीत आहे का? नंदूनं दचकून तिच्याकडे बघितलं. नाही वहिनी, पण मला बरं वाटत नाही, ती म्हणाली. तृप्तीला काय बोलावं तेच कळेना. नंदिनी, अगं तू तिशीला येतेस आणि तुला दिवस गेले हेही कळलं नाही. अगं इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवलीस कशी? आता तुझ्या दादाला आणि तुझ्या बाबांना मी काय तोंड दाखवू, काय उत्तर देऊ? त्यांनी तुझी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे ग. रडत रडत नंदिनी म्हणाली, वहिनी, अगं माझी मासिक पाळी खूप अनियमित आहे. 4-4 महिने मला पाळीच येत नाही. मागे तुम्हाला डॉक्टरकडून औषधोपचार घ्यायला लावले तेव्हा बरी नियमित झाली होती. मग मी कंटाळून औषधं बंद केल्यावर पुन्हा तसंच सुरू झालं. बरं मला सांग, तुझे कोणावर प्रेम आहे का? तुला मर्यादा ओलांडण्याचा मोह कोणामुळे झाला? कुणी पुरुष आवडला आहे तर मला का सांगितलं नाहीस? अजूनही सांग, तुझं त्याच्याशी लग्न करून देऊया. वहिनी, दादाचे बॉस वीरेंद्र, ते आणि मी. सत्यानाश, बापरे. अगं वीरेंद्रचं तर लग्न झालंय, 2 मुलंही आहेत त्याला. तो तुझ्याशी लग्न करणार आहे का? मला नाही माहीत, नंदिनी घाबरून म्हणाली. दादानं त्यांच्याशी माझ्या एका पार्टीत ओळख करून दिली. तेव्हापासून ते माझ्या मागे आहेत. त्यांचं लग्न झालंय हेही मला आत्ता तुझ्याकडूनच कळतंय. नंदिनीचं बोलणं ऐकून तृप्तीला काय करावं तेच समजेना. तिला नंदिनीचा राग आला आणि मग कीवही आली. वीरेंद्रला तर फटके मारावेत इतका त्याचा राग आला. नंदिनी, अगं 4 दिवसात तुझे दादा आणि बाबा येतील घरी. त्यांना काय सांगायचं आपण? वहिनी, काहीही कर पण मला वाचव. दादा तर जीवच घेईल माझा. भीतीनं पांढरी फटक पडली होती नंदिनी. शांत हो, आपण काहीतरी मार्ग काढूया. तृप्तीनं तिला मिठीत घेऊन दिलासा दिला. रात्रभर दोघींना झोप नव्हती. खूप विचार केल्यावर तृप्तीनं ठरवलं की राजनला म्हणजे नवऱ्याला विश्वासात घेऊन सर्व सांगायचं. तो संतापेल, त्रागा करेल, पण काहीतरी मार्ग काढेलच. सकाळीच तृप्तीनं राजनला फोन करून सर्व सांगितलं.
तृप्तीचं बोलणं ऐकून राजन अवाक झाला. काही क्षण तसेच गेले. मग म्हणाला, मी दुपारच्या फ्लाईटनेच निघतोय. तोपर्यंत तू माधवीशी बोलून अबॉर्शन करता येईल का विचार. बाकी सर्व मी आल्यावर बघूयात. पण तो वीरेंद्र इतका हलकट असेल असं मला वाटलं नव्हतं. माझाच विश्वासघात केला हरामखोरानं. राजननं फोन ठेवला. तृप्तीनं नंदिनीला चहा आणि ब्रेकफास्ट दिला. स्वतःही घेतला आणि आवरून दोघी डॉक्टरकडे निघाल्या. नंदिनी सतत रडत होती. तिला जवळ घेत तृप्तीनं म्हटलं, अशी सारखी रडू नकोस, थोडी धीट हो. तृप्तीनं माधवीला अबॉर्शन करायचं आहे असं सांगितलं. माधवीनं नंदिनीला काळजीपूर्वक तपासलं. तिचा चेहरा गंभीर झाला. नंदिनीला तपासल्यावर माधवीनं तृप्तीला बोलावून घेतलं. I am sorry Trupti, पण आपल्याला अबॉर्शन करता येणार नाही. अगं 4.5 महिने झाले आहेत. नंदिनीच्या जीवाला त्यात धोका आहे. नंदिनी हताश झाली, हवालदिल झाली. काही दिवसात ही गोष्ट जगजाहीर होईल. नंदिनीचं कसं होणार? आता तिच्याशी लग्न कोण करणार? भोळी भाबडी पोर कशी त्या वीरेंद्राला भुलली आणि मर्यादा ओलांडून या परिस्थितीत अडकली. नंदिनीची एक चूक तिला केवढी महागात पडणार होती. तृप्तीचेही डोळे आता भरून आले होते. ती माधवीच्या व्हिजिटर्स रूममध्ये दोन्ही हातात डोकं धरून बसली होती. तेवढ्यात राजन तिथं पोहोचला. कशी आहेस तृप्ती? माधवी काय म्हणाली? सगळं ठीक आहे ना? त्याला बघताच तृप्तीचा बांध फुटला. त्याला मिठी मारून ती रडू लागली. काहीही ठीक नाही राजन. माधवीनं सांगितलं की अबॉर्शन करता येणार नाही. त्यात नंदिनीचा जीव जाऊ शकतो. भाबडी पोर केवढी मोठी चूक करून बसली. राजन संतापून म्हणाला. जाऊ दे जीव, तसंही आता आपण लोकांना काय तोंड दाखवणार आहोत? असं नको म्हणू राजन. अरे आपल्या मुलीसारखी आहे ती. चुकली ती, पण आपण तिला सावरायला हवं ना. तू धीर सोडू नकोस, मार्ग काढूया आपण. तिघही घरी परतली. संतापलेल्या राजननं नंदूकडे बघितलंही नाही. बोलणं तर दूरच, त्याला स्वतःचाही राग येत होता. त्यानंच तर वीरेंद्रशी नंदूची ओळख करून दिली होती. हिच्यासाठी मुलगा बघ असंही सांगितलं होतं. पण तो तर हलकटच निघाला. घरी पोचताच नंदूनं दादाचे पाय धरले आणि ती धाय मोकलून रडू लागली. दादा मला मार, माझा जीव घे, पण बोल माझ्याशी. राजनचेही डोळे पाणावले. तिला आवेगानं मिठीत घेतली. तिला थोपटलं, शांत केलं आणि तो खोलीत निघून गेला. तृप्तीनं पटकन स्वयंपाक केला, पण जेवण कुणालाच गेलं नाही. तृप्तीनं राजनला म्हटलं, 4-6 दिवसातच बाबाही येतील. त्यांना काय सांगायचं? नंदिनीचं हे असं ऐकून तर त्यांना हार्ट अटॅकच येईल. विचार करून राजननं म्हटलं, मी बाबांना फोन करून सांगतो की अजून काही दिवस तुम्ही काकांकडेच राहा. घरात थोडं रिपेअरिंगचं काम काढलंय, तोवर विचार करायला वेळ मिळेल. दुसऱ्या दिवशी तृप्ती राजनला म्हणाली, मी काही दिवस नंदिनीला घेऊन सिमल्याला जाते. तिथं काय करशील? तुझा भाऊ तिथं एकटाच असतो ना? हो, त्यानं लग्न केलं नाही. एकदम माझ्या मनात आलं त्याला विचारावं, नंदिनीशी लग्न करशील का? अगं पण नंदिनीच्या अशा अवस्थेत तो होकार देईल? पण एक सांग, आता तो 37-38 वर्षाचा असेल, त्यानं लग्न का केलं नाही? ही एक शोकांतिका होती. ज्या मुलीवर त्याचं प्रेम होतं तिनं त्याला लग्नाचं वचनही दिलं होतं आणि लग्न त्याच्या मित्राशी केलं. त्यामुळे तो खूप दुखावला गेला. त्यानंतर त्यानं बरीच वर्ष लग्नाचा विचार केला नाही. आम्ही मुली दाखवल्या पण तो नाकारत होता. मला आता एकदम आठवलं, मागे एकदा तो आपल्याकडे आला असताना त्यानं नंदूला बघितली. ती त्याला आवडली असल्याचेही तो बोलला होता. पण तेव्हा सासूबाई खूप आजारी होत्या. त्यानंतर त्या गेल्या. बाबांना धक्क्यातून सावरायचं, नंदूला सांभाळायचं, या सगळ्या गडबडीत मी ते विसरले. आपण नंदूसाठी नंतर स्थळ बघायला लागलो तेव्हाही माझ्या डोक्यात माझ्या भावाचं स्थळ आलं नाही. आता बघते विचारून. दुसऱ्याच दिवशी नंदूला घेऊन तृप्ती भावाकडे सिमल्याला गेली. तिनं प्रवासात नंदूला स्वतःच्या भावाबद्दल सांगितलं आणि तो तयार असेल तर तुझेही मत मला सांग असंही समजावलं. अचानक आलेल्या बहिणीला बघून विमलेश आनंदला. त्यानं प्रेमानं अगत्यानं दोघीचं स्वागत केलं. तृप्तीनं आपल्या येण्याचा हेतू त्याला सांगितला. नंदिनीची परिस्थितीही सांगितली. विमलेश म्हणाला, एकीनं माझा विश्वासघात केला. त्यानंतर मला आवडलेली मुलगी म्हणजे नंदिनीच होती. पण तेव्हा काही लग्नाचा योग आला नाही. तिच्याकडून अजाणता चूक घडली आहे. पाप नाही, पाप नाही. मी तिला तिच्या बाळासकट स्वीकारायला तयार आहे. तिला फक्त तिची इच्छा विचार. विमलेश, मी तुम्हाला खात्री देते, आपला संसार खूप सुखाचा होईल. त्या संसारात फक्त प्रेम, विश्वास आणि समर्पण असेल. खोलीतून बाहेर येत नंदिनीनं म्हटलं. विमलेशनं तिला जवळ घेतलं. होय नंदिनी, आपलं पूर्वायुष्य विसरून आपण एकमेकांना साथ देऊ, तो म्हणाला. तृप्तीलाही अश्रू अनावर झाले. तिच्या अत्यंत प्रेमाची दोन माणसं एकमेकांच्या आधारानं उभी राहत होती. त्यांची आयुष्य आता बहरणार होती. तिनं फोन करून राजनला सगळं सांगितलं. राजनही मोठेपणानं भारावला. त्यानं बाबांना फोनवर नंदिनीचं लग्न ठरलं एवढंच सांगितलं. बाबा घरी आल्यावर त्यांनी विमलेशच्या आईवडिलांना बोलावून घेतलं. नंदिनीच्या गरोदरपणाविषयी कुणालाच काही सांगितलं नव्हतं.
अजून पोट दिसत नसल्यानं कुणाला काही शंका आली नाही. नंदिनी विमलेशचं लग्न थाटात झालं. निघताना नंदिनीनं तृप्तीलाही मिठी मारली. रडत रडत ती म्हणाली, वहिनी, खूप उपकार आहेत तुझे आणि विमलेशचेही. मी जन्मभर लक्षात ठेवीन. तुझ्यासारखी चांगली वहिनी मीही होईल. मला आशीर्वाद दे. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.